रविवार दिनांक 6 एप्रिलच्या मध्यरात्रीच्या दरम्यान तालुक्यातील सोनारी येथे राहणाऱ्या सोमनाथ शिंदे यांच्या घरात त्यांच्या पत्नी अनिता सोमनाथ शिंदे व त्यांची विवाहित मुलगी स्नेहल केदार हंडोरे हे तिघे झोपलेले होते. घराच्या गच्चीवर सोमनाथ शिंदे झोपले होते, तर पत्नी व मुलगी घरात झोपले असताना सोमनाथ शिंदे यांचे जावई केदार हंडोरे मध्यरात्री घरात आले आणि संसारिक वादातून त्यांच्यात भांडण झाले. त्यावेळी केदार हंडोरे यांनी सोबत आणलेले ज्वलनद्रव्य पदार्थ याने आपल्या पत्नी व सासू यांच्यावर टाकले. त्यात केदार हंडोरे यांच्यावरही ते पदार्थ सांडल्याने ते तिघेही भाजले गेले असून केदार हंडोरे यांना पुढील उपचारार्थ नाशिक येथील जिल्हा रुग्णालय येथे दाखल करण्यात आले. तर सोमनाथ शिंदे यांची मुलगी व पत्नी यात गंभीर झाल्याने त्यांना पुढील उपचारार्थ नाशिक येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनेची माहिती मिळताच सिन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड व नाशिक येथील वरिष्ठ अधिकारी हे मध्यरात्रीच घटनास्थळी हजर झाले. येथील ज्वलनशील पदार्थ कोणता होता याबाबत तज्ज्ञ तपास करत आहेत. यात वरिष्ठ व तज्ज्ञांच्या रिपोर्टनुसार गुन्हा दाखल करण्यात येणार असल्याची माहिती पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड यांनी दिली.
आज दिनांक 7/4/2025 रोजी सोनारी तालुका सिन्नर या गावी राहणारे सोमनाथ शिंदे यांच्या घरी ते स्वतः, त्यांची पत्नी अनिता सोमनाथ शिंदे आणि मुलगी स्नेहल केदार हंडोरे हे तिघंजण झोपलेले होते. सोमनाथ हे घराच्या गच्चीवर झोपलेले होते आणि ही आई आणि तिची मुलगी हे घरामध्ये झोपलेले होते. त्यावेळेस यांचा जो जावाई आहे म्हणजे स्नेहलचा पती केदार हा त्या ठिकाणी आला आणि त्यांच्यामध्ये त्यांच्या सांसारिक कारणावरून काही वाद असावेत आणि याच्यामध्ये हे अनिता, स्नेहल आणि स्वतः केदार हे भाजलेले आहेत. याच्यामध्ये केदार याच्यावर सिव्हिल हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी उपचार चालू आहेत आणि स्नेहल आणि अनितावर श्रीजी हॉस्पिटल नाशिक या ठिकाणी उपचार चालू आहेत. या दरम्यान वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली आहे. फॉरेन्सिक एक्सपर्टला आम्ही घटनास्थळी पाचारण केलेलं आहे. याच्यामध्ये ते जे ज्वलनशील पदार्थ कोणता होता वगैरे त्या संदर्भात आम्हाला अधिक चौकशी करणं गरजेचं आहे. या लोकांचं डाईंग डिक्लेरेशन घेण्याच्या संदर्भानं आम्ही आमच्या दोन पथकं त्या ठिकाणी रवाना केलेले आहेत आणि त्या पथकांचे जे स्टेटमेंट्स येतील त्यानुसार गुन्हा दाखल करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
तर याबाबत प्रत्यक्षदर्शी असलेले सोमनाथ शिंदे यांनी सिन्नर पोलीस ठाण्याच्या तपास कामाबाबत नाराजी व्यक्त करत घटनेबाबत वेळोवेळी तक्रार दाखल करून देखील पोलिसांकडून सहकार्य न मिळाल्याचे दुःख व्यक्त करत संपूर्ण घटनाक्रम त्यांनी SCN समोर मांडलाय. घटनेबाबत अधिक तपास वरिष्ठांच्या आदेश व सूचनांप्रमाणे सिन्नर पोलीस करत आहे. SCN न्यूजसाठी सुजल shitole.
माझे नाव सोमनाथ विठ्ठल शिंदे, गाव सोनारी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
मी सिन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहतो. आज माझी बायको आणि मुलगी, माझी बायको 65% भाजलेली आहे आणि माझी मुलगी 50% भाजलेली आहे. आज त्या माझी मुलगीचा आणि माझ्या बायकोचा भरोसाच नाही आहे. पहिली गोष्ट, रात्री माझ्या बायकोवर आणि मुलीवर शिंदेवाडी गावचा पंचाळे, शिंदेवाडी आणि धनगरवाडीच्या 3 गावांत मिळून 15 मुलं पिकअपमध्ये येऊन त्यांनी अटक केला. त्याच्यापैकी 2 सापडले, बाकीचे सापडले नाही. सिन्नर आपला सोनारी गावची जी स्टेट लाईट आहे ती यांनी बंद केलेली आहे. बंद केल्याच्या नंतर यांनी माझ्या घरावर अटक केलेला आहे. माझ्या गावचे किसन गणपत शिंदे माजी सरपंच यांनी ती पिकअप पाहिली, तिच्यात 10 ते 12 मुलं होते. ते आमच्या नळापाशी उतरले आणि गाडी पुढे निघून गेली. मुलांनी चौकून घेरा मारला आणि ह्या दोघांनी कांड केला. ज्यावेळेस माझी बायको आणि मुलगी जळत होती त्याच्यानंतर हे पळून गेले. याच्यात गणेश सूर्यभान थोरात माझा मावस भाऊ आणि केदार दशरथ हांडोरे तो माझाच मावस भाऊ आहे. त्याच्यानंतर कल्पेश थोरात माम्या म्हणतात त्याला पंचाळ्याचा, आणि विशाल तुपसुंदर आणि हरी डुमरे हे 5 जण हे तिथं आलेले होते. हे प्रत्यक्ष दिवशी मी पाहिलेले आणि बाकीचे काही मला माहीत नाही. पण पिकअप ती कुठं गाडी वळाली, त्या जमिनीवर कसे तिचे पाय, हे पण आज सध्या स्थितीत आहे. पण सिन्नर पोलीस स्टेशनला त्याचा पंचनामा का नाही केला? मी सकाळी 10:45पर्यंत सिन्नर पोलीस स्टेशनला होतो, पण माझी दखल कोणा घेतली नाही, मला कोणा NC पण दिली नाही. ते म्हणे काय वाघमारे साहेब आल्याच्यानंतर NC देऊ, ठीक आहे, मी मान्य करतो. आता माझं एवढंच म्हणणं आहे, मॅडम म्हणत्या काही 15 जण कसे काय येऊ शकतात? आता का नाही येऊ शकत? संतोष देशमुखचा बीडला हत्याकांड झाला, तो कसा काय झाला, किती जणांनी मारला, हेच मला म्हणायचं होतं. माझा पण हत्याकांड होणारच होता, फक्त मी रात्री वाचलो. माझी बायको आणि माझी मुलगी याचा बळी झाली. मला हेच म्हणायचं आहे, आमदार राजाभाऊ वाजे, खासदार राजाभाऊ वाजे आणि आमदार राजा माणिकराव कोकाटे हे काय करतात? हां, जर तुम्ही न्याय देऊ शकत नाही, माझ्या मुलीचं रजिस्टर झालं, माझी कंप्लेंट घेना आणि इप्पर पोलिसांना माझा आज पण फोन ब्लॅकलिस्टला टाकलेला आहे. केदार हांडोरे म्हणायचा मी इप्परला 30,000 रुपये दिलेले. मी इप्पर दादाला बोललो, म्हणलं दादा मला माहीत नाही, पण तो असा असा म्हणतो. दादा म्हणतो त्याला येऊ दे, मी बघतो. मला सिन्नर पोलीस स्टेशनला न्याय द्यायचा नसेल द्यायचा तर मी SP साहेबला नाशिकला जाणार. <clears throat> Sunil <coughs> वरे माझे साडू यांच्या घरी हा केदार हांडोरे आणि याची आई विमल हांडोरे हे गुढीपाडव्याच्या दिवशी गेले, 1 ते 4 त्यांच्या घरी होते. ते बोलले जर यांना पोर नाही पाठवली तर मी माझी 10 बिघे जमीन विकील, यांचं पुरं करील. ही माझी रेकॉर्डिंग आहे आज माझ्याकडं, हे तुम्हाला मी सांगतो. आणि मला न्याय पाहिजे. न्याय कसा द्या? आज माझ्याकडे फक्त 250 रुपये आणि मला मुलीच्या आणि माझ्या बायकोला 12 लाख रुपये लागतात. मी आणायचे कुठून? जर नसेल ना तर मला सिन्नर पोलीस स्टेशनला मला मदत करायची. आता माझ्या बायकोचं आणि मुलीचं ऑपरेशन करायचं का तर 4 वेळेस मी यांच्याकडे कंप्लेंट द्यायला, यांनी कंप्लेंट का नाही घेतली, मला हे म्हणायचं आहे.